आषाढी एकादशीच्या निमित्ताने नेरळ विद्याभवन धामोते या मराठी माध्यमाच्या शाळेने महाराष्ट्राची संस्कृतीचा वारसा जतन करीत समतेचा जागर करत शालेय विद्यार्थ्यांच्या पायी दिंडी सोहळ्याद्वारे घडवलं आहे. इयत्ता पाचवी ते दहावीच्या 190 विद्यार्थ्यांच्या सहभागातून आजच्या वारीत विठू नामाचा गजर पंचक्रोशीत घुमला. विशेष म्हणजे कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच महेश विर्ले यांनी या पायदिंडी सोहळ्याद्वारे पालखीचे सारथ्य केले. मुख्याध्यापिका अनघा जोगळेकर यांच्या नेतृत्वाखाली सांस्कृतिक समितीच्या पुष्पा सोनावणे, विद्या वाळिंबे यांनी महिला सुरक्षा व सन्मान या घोषवाक्याने पालखीची सजावट व शोभायात्रा निश्चित केली होती. या पालखी सोहळ्यात रायगड जिल्हा परिषद मराठी धामोते शाळेच्या विद्यार्थ्यांसह शिक्षिका साक्षी चव्हाण, अक्षता नाईक, रेखा कारंडे तसेच अंगणवाडी सेविका रीना विर्ले यांच्यासमवेत चिमुकलीने देखील उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विद्याभवनपासून पायी दिंडी डिस्कवरी रिसॉर्ट, कैलासवासी महादेव मंगल विर्ले प्रवेशद्वार, रमाकांत कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथून धामोते गावात येताना असंख्य भगिनींनी पालखीत श्रीफळ, गंधपुष्प अर्पून पारंपरिक पद्धतीने औक्षण केले. शालेय विद्यार्थिनींनी नऊवारी साडीचा पारंपरिक थाट तर विद्यार्थिनींनी धातोरे, कुर्ता पायजमा, पांढरी टोपी असा महाराष्ट्रीयन पोशाख परिधान केला होता. पाऊले चालती पंढरीची वाट, दर्शन दे रे भगवंता, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, माऊली माऊली रूप तुझे, विठू माझा रे कुळवाळा या सम असंख्य अभंग गतींनी वातावरण भक्तिमय झाले होते. विठ्ठल रखुमाईच्या भूमिकेत अनुक्रमे वेदांत भोईर, गौरी विर्ले तसेच वासुदेवच्या रूपात प्रवीण कालेकर हे विद्यार्थी या सोहळ्यात खास आकर्षण ठरले. ग्रामदेवता मंदिरात विचार मंचावरील समतेचा जागर कार्यक्रमात प्रास्ताविक व सूत्रसंचालन सेवा ज्येष्ठ शिक्षक संतोष कांबरी सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सचिन अभंगे सर यांनी केले. या प्रसंगी सरपंच महेश विर्ले, उपसरपंच गीता मोरे, मुख्याध्यापिका अनघा जोगळेकर, माजी सरपंच मारुतीदादा विर्ले, माजी उपसरपंच साक्षी विर्ले, माजी उपसरपंच अस्मिता विर्ले, स्थानिक ग्रामस्थ स्वाती पेरणे, सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ विर्ले, पपेश विर्ले, ज्ञानेश्वर विर्ले, पालक संघ सदस्य निवृत्ती खाडे आदी मान्यवर उपस्थित होते. ही पायी दिंडी पालखी सोहळा यशस्वी करण्यासाठी नेरळ विद्याभवनचे नामदेव ढवळे, मंगेश थोरवे, संजय चव्हाण, एकनाथ बुरुड, विकास पाटील, इंद्रायणबाई पेरणे, राजन भोईर, महेश अभंगे यांनी या कार्यक्रमास विशेष अथक परिश्रम घेतले होते.